खराडी येथे गावालगत बकऱ्या चारण्याच्या वादातून दोन गटात मारहाण झाली. यात दोघेजण जखमी झाले. या प्रकरणी परस्परांच्या तक्रारीवरून दोन्ही गटातील चौघांवर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील खराडी येथील संजय राम मडकाम, वय 70 वर्षे, हा दिनांक 29 जून 2024 रोज शनिवारला दुपारी 12 वाजता दरम्यान गावालगत रोडाने बकऱ्या चारत असता दिनेश धुर्वे, वय 24 वर्षे, राहणार खराडी, हा त्या ठिकाणी आला आणि म्हणाला की तू तुझ्या बकऱ्या बाजूला कर. या वादातून संजय राम यांनी तू माझ्या घरी रोज कशाला येतोस असे बोलले असता दोघांमध्ये भांडण झाले. या भांडणाचे रूपांतर मारहाणीत झाले. या मारहाणीत दोघांचे कुटुंबीय सहभागी झाले. यात संजय राम मडकाम आणि दिनेश धुर्वे दोघेही जखमी झाले. या प्रकरणी दोन्ही गटांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे परस्परांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार सोनवाने हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 30 जून 2024 रोज रविवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.